नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी सोनाली. नवीन दिवसाची नवीन अशी छान अशी सुरुवात झाली होती. आम्ही निघालो होतो गावी. आम्ही असतो सिन्नर नाशिकमध्ये. आमचं गाव आहे हिवरे कोरडा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही चाललो होतो माझ्या मुलाच्या बड्डेसाठी. माझ्या मुलाचा दुसरा बड्डे होता, तर आम्हाला गावाला सेले सेलिब्रेशन करायचं होतं. आम्ही एकोणतीस मार्च शनिवारी चाललो होतो. त्याचा बड्डे तीस मार्चला उद्या होता. आम्ही सकाळी सात वाजताच निघालो होतो. रस्त्यांनी जाताना हे भक्तिशक्ती मंदिर लागतं. खूप छान मंदिर आहे. डॉक्टर डेरे फाउंडेशन आहे त्याच्या शेजारी. डॉक्टर कॉलेज, डॉक्टर हॉस्पिटल असे डॉक्टर डेरे फाउंडेशन आहे संगमनेर रोडला, संगमनेरमध्ये. तर सकाळी लवकर निघल्या कारणाने आम्ही नाश्ता केला नव्हता, त्यासाठी नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. आम्ही नेहमी गावी जाताना ह्याच हॉटेलमध्ये थांबतो, त्रिमूर्ती मिसळ नाश्ता सेंटर. तर आज होता सॅटरडे, एकोणतीस मार्च. उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी माझ्या मुलाचा बड्डे होता. सकाळ सकाळ खूप गर्दी होती नाश्त्यासाठी हॉटेलमध्ये. आम्ही नाश्ता करायला थांबलो. नाश्त्यासाठी आम्ही ओनियन उत्तप्पा ऑर्डर केला होता. माझ्या मुलाला पण खूप आवडतो, त्याला पण उत्तप्पा खाऊ घातला, त्याचा पण नाश्ता झाला. चहा घेतला आणि परत निघालो. आमच्या गावी जायला आम्हाला तीन तास लागतात. थांबलं कुठे नाश्त्यासाठी थांबलो तर तीन तास लागतात, नाहीतर अडीच तासामध्ये आम्ही जातो. हा लागला होता चंदनापुरी घाट. चंदनापुरी घाटात आज र रस्त्याचे काम चालू आहे, त्यामुळे वन वेच होता. पुढे पण खूप ट्रॅफिक होती, मोठ्या मोठ्या गाड्या होत्या. आम्ही नेहमी बाईकवरच जातो. पहा, खूप ट्रॅफिक होतं, रस्त्याचं काम चालू होतं, त्यामुळे वन वेच रस्ता चालू होता. चंदनापुरी घाट आहे, तुम्हाला कोणाला माहीत असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणी संगमनेरचा असेल त्याला तर नक्कीच माहीत असेल हा चंदनापुरी घाट. ट्रॅफिक ट्रॅफिकमध्ये खूप टाईम गेला आमच्या इथे. आम्ही सिन्नर नाशिकमध्ये असतो. यांचा सिन्नरमध्ये जॉब आहे, त्यामुळं पहिले गोव्याला जॉबला होते, तेव्हा दोन वर्ष मी त्यांच्यासोबत होते गोव्याला लग्न झाल्यावर. तर आता हे ट्रान्सफर केलं त्यांनी नाशिकला. तर गावाजवळ आल्यावर थोडा भाजीपाला घेतला, घरी आलो. आईंनी आजींनी भाकर तुकडा ओवाळला, आतमध्ये आलो, फ्रेश वगैरे झालं, जेवण केलं सगळ्यांनी मिळून.
तर आज जेवणामध्ये होत्या गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकर आणि शंभू खात होता खिचडी. तर खिचडी आज शंभूच्या काकाला होता उपवास शनिवार, त्यामुळे शंभू खात होता खिचडी. शंभूला खूप आवडते खिचडी. मस्त त्याचं त्याच्या त्याच्या हाताने खायचं काम चाललं होतं. सगळ्यांसोबत गप्पा मारत मी जेवत होते. सगळे आम्ही पोर्चमध्ये जेवत होतो. छान असं जेवण वगैरे झालं. मग आम्हाला जायचं होतं शंभूचे फोटो काढायला भाळवणीला, म्हणजे माझ्या माहेरी. आमच्या घरापासून दहाच मिनिटाचा रोड आहे माझं माहेर. तर आणि शंभूला कानातले पण करायचे होते बड्डेनिमित्त. तर आम्ही प पहिल्यांदा त्याच्यासाठी कानातले घेतले. पहा किती शांत बसून कानातले घालतो. माझ्या पप्पाला वाटलं मी फोटोच काढते, तर ते पण कसे पोज देतात पहा. तर मी आले माझ्या माहेरीच्या घरी, माहेरी. तर इथून माहेरच्या घरचे जवळच एक मंगल कार्यालय आहे, तिथे आम्हाला फोटो काढायचा होता. त्याच मंगल कार्यालयात आमचं लग्न पण झालं. तर फोटो काढायला आलो, पण शंभू खूप किरकिर करीत होता. त्याची झोप झाली नव्हती, त्याने व्यवस्थित फोटो काढून नाही दिले, तरी थोडे फोटो काढले. पहा पुढे फोटो फोटो काढले, परत आले सासरी, कारण दुसऱ्या दिवशी होता शंभूचा बड्डे, गुढीपाडवा. तर ब्लॉग कसा झाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बड्डेचा ब्लॉग नक्की येईल. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you for watching. Bye.